रोज सकाळी पोट भरून नाश्ता करूनच घरातून बाहेर पडायचं असतं आणि त्यावेळेला रोज कुठला नाश्ता बनवायचा हे प्रश्न प्रत्येकाला पडतो. त्याचकरिता मंडळी आज आपण मस्त असं नाश्त्याचा पदार्थ बनवणार आहोत, ज्याच्यामध्ये घरात असलेल्या साहित्यापासून आपण बनवणार आहोत, पण थोडीशी वेगळी रेसिपी आहे आणि थोडंसं वेगळंपणा असल्यामुळे चवसुद्धा वेगळी लागणार आहे. कारण आज आपण बनवणार आहोत अतिशय चविष्ट असं veg omelette.
तर मंडळी, नेहमीपेक्षा थोडंसं वेगळं नाश्त्याचा पदार्थ आज आपण बघणार आहोत, म्हणून जास्ती वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, मी bharti mhatre simply swadishtमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करत आहे. जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि साईडला छोटीशी बेल आयकन आहे ती सुद्धा हिट करा, त्याच्याने तुम्हाला माझे सर्व नवीन नवीन रेसिपीचे अपडेट सर्वात आधी मिळत राहतील. veg omelette बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहे बेसन, कारण मेन इन्ग्रेडियंट बेसनच आहे, कारण व्हेज आहे, अंड वगैरे आपण घेणार नाही आहोत. तर साधारण तीन ते चार मोठे चमचे घ्यायचे आहेत. आता याच्यामध्ये पाणी घालायचं आहे आणि बॅटर तयार करायचं आहे. आता सुरुवातीला तीन चमचे घेतले आपण. आता जर तुम्हाला ऑमलेट खूप जाड हवा आहे तर त्यानुसार तुम्ही पीठ वाढवू शकता किंवा एकाच्या ऐवजी दोन किंवा तीन करायचे असतील तर त्यानुसार सुद्धा पीठ वाढवायचं आहे. आता फाईन बॅटर करायचं आहे, म्हणजे एकदम पातळ बॅटर आपल्याला तयार करायचं आहे, म्हणून पाणी घालून या प्रकारे मिक्स करा आणि त्याच्याने तुम्हाला अंदाज येईल का किती घट्ट किंवा किती पातळ झालं आहे. तर मंडळी हे बघा, बॅटर खूप जास्ती पातळ केलेलं नाही आहे आपण आणि खूप जास्ती घट्टही नाही आहे. खूप पातळ झालं की तव्यावर जास्तीचं पसरतं आणि प्रॉपर आकार नाही देता येत, म्हणून फक्त इतपत आपल्याला ठेवायचं आहे. आता याच्यामध्ये आपल्या आवडीच्या भाज्या घालूया. तर बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. आता कांदा किती तुम्हाला आवडतं त्यानुसार घालायचा आहे. तर मी संपूर्ण एक कांदा घालतीये, त्याचसोबत एक टमॅटो, आतल्या बिया काढून घेतलेल्या आहेत. गाजर टाकायचं आहे खिसलेला एक दीड चमचा, त्याचसोबत हिरवी मिरची, बारीक चिरलेली कोथिंबीर, एक चमचाभर जिरं, पाव चमचा हळद आणि चवीपुरतं मीठ. हे सर्व घातल्यानंतर मिक्स करून घ्या. आता याच्यामध्ये तुम्ही मशरूम, ब्रोकली, ढोबळी मिरची हे सगळ्या भाज्या घालू शकता. आपण सुद्धा घालणार आहोत, पण ते वरून घालणार आहोत. हे बघा, आत्ता थोडंसं घट्ट वाटतोय, तर आता थोडंसं आपण याच्यामध्ये पाणी घालूया. तिखटपणा जास्ती हवा असेल तर थोडंसं मिरची पावडर तुम्ही घालू शकता, काळी मिरपूड घालू शकता. ऑप्शन्स भरपूर आहेत, ज्याची चव तुम्हाला आवडतीये ते तुम्ही घालू शकता.
तर मंडळी झालेला आहे. आता हे आपण तळून घेऊया. त्यासाठी तवा गरम करायला ठेवलेलाच आहे. तवा गरम करायला ठेवलं होतं इथे आपण आणि त्याच्यावर आता आपण थोडंसं तेल ह्या प्रकारे चोळून घेणार आहोत. तुम्हाला तेल नको हवं असेल तर तुम्ही तुपाचा वापर करू शकता. डाईटवर असाल तर ऑलिव्ह ऑइलचा वापर करू शकता. पर्सनल चॉईस आहे, पण शक्यतो खूप कमी तेल वापरा, नाहीतर तूप तरी वापरा. चांगलंच कडकडीत गरम होऊ द्या. गरम होताच याच्यामध्ये किती मोठा तुम्हाला ऑमलेट हवा आहे त्यानुसार पसरून घ्यायचं आहे. हे बघा, जसं आपण नॉर्मल डोसा उत्तप्पा बनवतो तसंच बनवायचं आहे. फक्त किती जाड किंवा किती मोठा हवा आहे त्यानुसार बॅटर पसरून घ्या. हे बघा, छानपैकी असं जाडसर ऑमलेट आपण पसरून घेतलेला आहे. एकच इनफ होईल, म्हणजे एकच पुरेसं होईल सकाळच्या नाश्त्यासाठी. आता इथे आपण मशरूम वरून घालणार आहोत आणि मशरूम असा प्रकार आहे की वाफेवरच शिजतं, तर खूप जास्ती आपल्याला शिजवायची गरज नाही आहे. मशरूम जसं मी सांगितलं सुरुवातीला, तुम्ही ब्रोकोली घालू शकता, ढोबळी मिरची घालू शकता, मशरूम घालू शकता, पर्सनल चॉईस आहे. तर लागेल तेवढं घाला, जसं तुम्हाला आवडतंय तसं. आता इथे ढोबळी मिरचीसुद्धा मी अशा लांब्या चिप्प्या करून घेतलेल्या आहेत बघा, त्यासुद्धा आपल्याला फक्त वरून या प्रकारे प्लेस करायचे आहेत. म्हणजे ज्यांना तुम्ही खायला देणार त्यांनाही थोडंसं वेगळं वाटेल आणि खावंसं वाटेल. साहित्य तर तेच आहेत नेहमीचेच आपले, काही असं वेगळं नाही आहे, पण वेगळ्या प्रकारे बनवल्यामुळे थोडीशी चवसुद्धा बदलते आणि खावंसं पण वाटतं. ही थोडीशी हिरवी मिरची उरली होती, ती फक्त असं वरून या प्रकारे ठेवतीये. कोथिंबीरसुद्धा आता आपण हलकीशी स्प्रिंकल करून घेऊया. हे सगळं करताना फ्लेम लोवर ठेवायची आहे, गॅस एकदम फास्ट ठेवायचं नाही आहे. आणि वरून थोडीशी लाल मिरची पावडर आपण घालणार आहोत. साठवणीचं लाल तिखट नाही, लाल मिरची पावडर म्हणजे काश्मीरी लाल मिरची पावडर, कारण याच्यामध्ये तिखटपणासाठी आपण फक्त हिरवी मिरची घातली आहे. पण जसं तुम्हाला मी सांगितलं काळी मिरपूड वगैरे तुम्ही घालू शकता, पण नाश्ता आहे, तिखटपणा जास्तीचा नको आहे. तर हे बघा झालंय हे. आता वरून झाकण देऊन आपल्याला थोडा वेळ शिजवायचं आहे. सगळ्या भाज्या घातल्यानंतर वरून थोडंसं आपल्याला तेल सोडायचं आहे आणि साईडने सुद्धा जर तुम्हाला वाटलंच की तेल कमी आहे तर सोडायचं आहे, आणि जर तुम्हाला तेल खरंच नको हवं असेल तर नाही घातलं तरीही चालेल. आता झाकण देऊन साधारण तीन ते चार मिनटं आपण शिजवत ठेवूया. तुम्ही बघू शकता मंडळी, काठ असे सुटलेले आहेत. आता आपण फ्लिप करूया आणि हे बघा मशरूमचा रंगही बदललेला आहे. हलक्या हाताने या प्रकारे फ्लिप करा आणि खालची बाजूसुद्धा हलकीशी होऊ द्या.
हवं असेल तर साईडला तेल सोडा. साधारण दोन मिनिटं ठेवल्यानंतर मंडळी पुन्हा आपल्याला फ्लिप करायचं आहे, कारण आपलं ऑमलेट झालेलं आहे. आणि हे बघा, उप्स, थोडा मशरूम निघाला इथून, ठेवू शकतो परत. आणि याच प्रकारे आपलं vegetable omelette तयार आहे. गरमागरम सर्व करा. टोमॅटो सॉस किंवा चटणी किंवा काहीही नसलं तरीही चालेल, असंच तुम्ही खाऊ शकता. तर मंडळी याच प्रकारे आजचा आपला नाश्त्याचा पदार्थ म्हणजे न्याहारीचा पदार्थ तयार आहे. एकच इनफ आहे, म्हणजे एक खाल्ल्यानंतर तुम्हाला दुपारपर्यंत बघायला नको. याच प्रकारे तुम्ही बाकीच्या भाज्या किंवा तुमच्या आवडीच्या भाज्या घालून सुद्धा veg omelette बनवू शकता. तर मंडळी I hope तुम्हाला आजचा हा नाश्ता पदार्थ आवडला असेल. नेहमीचे तेच साहित्य पण थोड्याशा वेगळ्या पद्धतीने, त्याच्यामुळे चवसुद्धा वेगळी लागते आणि थोडंसं वेगळं काहीतरी दिल्यासारखं होतं. तर तुम्ही सुद्धा नक्कीच बनवा, स्वतःही खा आणि सर्वांना खायला द्या. आणि आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट करायला बाकी विसरू नका. आणि पाहत रहा simply swadisht. आजचा हा व्हिडिओ वेळ काढून पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद आणि भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. Till then, bye bye.